सकाळी उठलो, आदिशक्तीचा आशीर्वाद घेतला, गणाधिपती बाप्पाचा आशीर्वाद घेतला आणि रक्तदान शिबिराला भेट दिली. नोंदणी केली, वजन केले आणि डॉक्टरांकडे थेट बसलो. डॉक्टरांनी बीपी व इतर तपासणी केली. मॅडमनी थोडासा रक्ताचा नमुना घेतला आणि त्याची टेस्टिंग सुरू केली. ओ पॉझिटिव्ह रक्तगट पहिलाच माहिती होता, त्यामुळे काही टेन्शन नव्हतं. हिमोग्लोबिनही व्यवस्थित होतं. अशा प्रकारे ती प्रक्रिया पूर्ण झाली. तिथून पुढे डॉक्टर मॅडमकडे गेलो. डॉक्टर मॅडमनी सर्व माहिती घेतली, इतर आजार बिजार, आणि बॅग माझ्या हातात दिली आणि अशा प्रकारे रक्त देण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. आणि ह्यातूनच आज आयुष्यातील 51वे रक्तदान आनंदात पार पडले. मी रक्त दिले, तुम्हीही द्या. हा आनंद तुम्हीही घ्या.